नमस्कार मंडळी, मी रुपाली जाधव आजच्या या नव्या एपिसोड मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मंडळी, लहान मुलांना शाळेला सुट्टी पडलेली आहे, त्यांचं व्हेकेशन सुरू झालेलं आहे आणि याच सुंदर गोष्टीचं औचित्य साधून आम्ही गंमत जम्मत नावाची एक सिरीज घेऊन येतोय, ज्याच्यामध्ये आम्ही लहान पाहुण्यांना इथे निमंत्रित करून त्यांच्याबरोबर खूप सुंदर गप्पा मारणार आहोत आणि त्यांच्याकडून त्यांच्या कला गुणांबद्दल विचारणार आहोत आणि तुमच्या समोर मांडणार आहोत. तर आज मी ज्या मुलाला इथे बोलवलेला आहे तो मुलगा इतका स्मार्ट आहे. त्याला मी पहिल्यांदा जेव्हा पाहिलेलं होतं, जेव्हा त्याच्याशी मी पहिल्यांदा गप्पा मारलेल्या होत्या, तेव्हा मी एकदम थक्क झाले होते आणि मी तेव्हाच ठरवलेलं होतं की आपल्या गंमत जम्मतच्या भागामध्ये तुम्हा समोर मी त्याला घेऊन येणार आहे. आणि आज आपल्याकडे आलेला आहे तो इटुकला पिटुकला पाहुणा, म्हणजेच तुझं नाव मी नाही सांगणार, तू सांग.
My name is Arhan Kiran Jadhav.
अच्छा, अरहन. अरहन, तुझं स्वागत आहे या एपिसोड मध्ये.
Thank you.
Very nice. Arhan, मला सांग, तू कितवीला आहेस?
Senior 2 first.
अच्छा, आणि मला सांग तुझ्या शाळेचं नाव काय, तू किती वर्षाचा आहेस?
6 year complete. 10 year running.
अच्छा, आणि शाळेचं नाव काय आहे?
ISSN Primary School.
बरं, तुझी शाळा संपली म्हणजे तुझे व्हॅकेशन चालू झालं, बरोबर? तू काय प्लॅन केलंयस व्हॅकेशन मध्ये? सुट्टीमध्ये काय काय करणार आहेस?
सुट्टीमध्ये अभ्यास करणार, खेळणार.
सुट्टीमध्ये अभ्यास करणार. बरं बरं, अजून काय करणार?
खेळणार.
खेळणार, हा ते तर आपला जन्मसिद्ध हक्क आहे, हो की नाही?
हा.
अजून काय करणार?
अजून रीडिंग करणार.
हा, रीडिंग करणार. बरं, मग आता हे सगळं तू प्लॅन केलंयस. हा, मला सांग, इथे कोण कोण असतो तुझ्या बरोबर खेळायला?
खेळायला आम्ही रोज बाहेर स्वरा दिदी येतात आणि मी तिघ जण खेळतो बाहेर पैसे.
हा हा, काय काय खेळता तुम्ही?
सायकल आणि लाईन लाईन, आणि आम्ही अटक अटक पण खेळतो.
सायकल.
अटक अटक
हा, अटक अटक की अटक मटक?
म्हणजे एकामेकाला अडकवायचं.
<laughs> अच्छा, चोर पोलीस टाईप.
तसंच एकामेकाला अडकवायचं.
अच्छा, यांना अडकवायला फार आवडतं. <laughs>
पहिलं सगळी मला करायची, आता मी ठरवलं याचा असं करायचा.
अच्छा, म्हणजे तू तशी प्लॅनिंग केलेस सगळ्यांना. Very nice, very nice. मग मला सांग, मी असं ऐकलंय की तू तुझ्या अॅन्युअल फंक्शन मध्ये एक सुंदर भाषण केलेलं होतंस.
हा,
हा, कोणतं भाषण केलेलं होतंस?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
हा, आणि तुला त्याच्यावर प्राईज पण मिळालं असं मी ऐकलं.
नाही,
म्हणजे तुला बक्षीस मिळालेलं होतं.
हा,
मग आमच्या सर्वांना तू ते भाषण बोलून दाखवशील? चला तर आपला मित्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याबद्दल एक भाषण तुम्हा समोर मांडतोय, पाहूया.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. माझे नाव अरहंत किरण जाधव. आज 14 एप्रिल म्हणजेच दीन दुबळ्यांचे कैवारी. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा सर्वांना दिव्य संदेश देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. ही जयंती आपण भीम जयंती म्हणून दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरी करतो. सर्वप्रथम माझ्याकडून भीम जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब यांचा जन्म 14 एप्रिल 1891 साली मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकूण 32 पदव्या प्राप्त केल्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या भारतीय संविधानाचे एकमेव शिल्पकार आहेत. तसेच लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मधून DSc ही पदवी मिळवणारे बाबासाहेब हे एकमेव भारतीय आहेत. कोलंबिया विद्यापीठाच्या स्थापनेच्या 250 वर्षांच्या इतिहासातील सर्वात हुशार विद्यार्थ्यांमध्ये सर्वात पहिले नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे असून विद्यापीठाने त्यांचा सन्मानार्थ त्यांचा पुतळा उभारून त्याच्या खाली सुवर्ण अक्षरांनी सिम्बॉल ऑफ नॉलेज असे लिहिले आहे. दीन दुबळ्यांची तलवार होऊन गेली, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेली. दीन दुबळ्यांची तलवार होऊन गेली, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. होते ते एक गरीबच, पण या जगाचा कोहिनूर होऊन गेले. होते ते एक गरीबच, पण या जगाचा कोहिनूर होऊन गेले. वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा भारताचे संविधान लिहून गेले. वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा भारताचे संविधान लिहून गेले. फुलांची कहाणी वसंताने लिहिली, रात्रींची कहाणी ताऱ्यांनी लिहिली. फुलांची कहाणी वसंताने लिहिली, रात्रींची कहाणी ताऱ्यांनी लिहिली. आम्ही नाही कोणाचे गुलाम, आम्ही नाही कोणाचे गुलाम, कारण आमच्या आयुष्याची कहाणी डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिली. कारण आमच्या आयुष्याची कहाणी डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिली. अशा क्रांतीसूर्य, प्रज्ञासूर्य, विश्वरत्न, बोधिसत्व, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. धन्यवाद.
क्या बात है! खरंच खरंच इतकं सुंदर सुंदर भाषण बोललास आणि खरंच किती गोड बोलतोस रे. आणि एवढ्या लहान वयामध्येही इतका कॉन्फिडन्स असणं किती खरंच आश्चर्य आहे ना. खरंच या मुलाचं खूप कौतुक आहे. पुन्हा एकदा तुझ्यासाठी टाळ्या हरिहर. खूप छान, खूप छान. मला खूप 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 भाषण आवडलं तुझं.
तर अरहान, इतकं सुंदर भाषण तू बोललंयस, मला खूप आवडलंय.
हा.
पण भाषणा व्यतिरिक्त तुला अजून काय काय करायला आवडतं? तुझ्या हॉबीज काय आहेत?
भाषणं खेळायला आवडतं आणि बाहेरची दुकानाची नावं आणि ट्रेनवर काय लिहिलंय आणि बसवर कुठला नंबर आहे, या नंबरची बस आहे, या स्टॉपला थांबेल आणि वर काय लिहिलंय ते आणि दुकानात आणि मला दुकानाची नावं पण वाचायला आवडतात, जेवढी दुकानं तेवढी.
हम्म. हम्म. हा. हा, हे सगळं ऑब्झर्व करायला आवडतं. म्हणजे तुला ऑब्झर्व करायला आवडतं, म्हणजे कुठली ट्रेन कुठे जाते.
कुठली ट्रेन इकडे जाते, कल्याण.
हम्म. <laughs> अच्छा, बरं, मग मला सांग की ह्या तुझ्या हॉबी झाल्या, ठीक आहे, पण मला एक सांग की तू मोठं झाल्यावर काय होणार आहे ते पण तू ठरवलंयस असं मी ऐकलंय.
हा. हा.
काय होणार आहेस तू मोठा झाल्यावर?
डॉक्टर होणार आणि लोकांचं भलं करणार.
अच्छा, डॉक्टर होणार आहे आणि त्याला लोकांचं भलं करायचंय. किती सुंदर विचार आहे ना या लहान मुलाचा. किती गोड आणि लहान मुलगा आहे आणि आत्ताच त्याचे अम्बिशन्स इतके सुंदर आहेत. खरंच खरंच अरहान, मला खूप खूप भारी वाटतं तुला भेटल्यावर, तुझ्याशी गप्पा मारल्यावर. खूप छान. तुझ्यासाठी परत एकदा टाळ्या.
Thank you.
बरं अरहान, मला एक सांग, आता मग तुला सुट्टी पडते बरोबर?
हा.
आणि मग तुझे सगळे फ्रेंड्स त्यांच्या इकडे खेळत असतील, शाळा बंद असेल, मग तुझी शाळेतली बेस्ट फ्रेंडची नावं काय आहेत?
हा. ते माझ्या शाळेची फ्रेंड्स नाव आहे देवांश, रियांश अँड जियांश.
ओके, मग मला सांग की त्यांना जर आज मेसेज द्यायचा असेल तर काय देशील त्यांना?
मी पण एन्जॉय करतो, तुम्ही पण एन्जॉय करा, पण अभ्यास करा.
मी पण एन्जॉय करेन, तुम्ही पण करा, पण थोडाफार अभ्यास. <laughs>
किती मला एक स्पीच येते.
ओके, कोणती स्पीच बोलतोयस?
लोकमान्य टिळकांची.
लोकमान्य टिळकांची. तुला आणखीन परत एकदा बोलायचंय. अरहानला पुन्हा एकदा आपल्या समोर भाषण मांडायचं आहे. ऐकूयात त्याचं भाषण.
Good afternoon, everyone. My name is Arhan Kiran Jadhav. Today I am going to speak a few words about Lokmanya Tilak. Lokmanya Tilak was a great freedom fighter of the Indian freedom struggle. He was also called Bal Gangadhar Tilak. Lokmanya Tilak was born on 23rd July 1856 in Ratnagiri, Maharashtra. His father's name was Gangadhar and his mother's name was Parvatibai. During his childhood, Lokmanya Tilak was a brilliant student. The famous slogan, Swaraj is my birthright and I shall have it, was given by Lokmanya Tilak. Lokmanya Tilak started newspapers like Kesari and Maratha. Such a great freedom fighter passed away in 1st August 1920. Thank you.
कमाल कमाल अरहान, very good, very good. खूप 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 आवडलं. किती सुंदर भाषण करतोस रे तू आणि किती सुंदर लाजतोस पण. हा, <laughs> मला सांग अरहान, तू इतकं सुंदर भाषण करतोस, तुला भाषण करायला का रे आवडतं?
त्याच्यामधून माझा भाषण ची माहिती पोचवण्यासाठी मला भाषण आवडतं.
अच्छा, म्हणजे तुला जनजागृती करायला फार आवडतं, हो ना? खूप खूप छान, खरंच खूप छान. मला सांग, इतकं सुंदर भाषण तू का बोलतो ह्याचं कारण मला खरंच खूप आवडलं. मला सांग की तुझं सिक्रेट मला एक सांगशील का? एक छोटस काहीतरी सिक्रेट आहे का तुझं? आहे?
सिगरेटच माहित नाही.
सिक्रेटच माहित नाही त्याला. ठीक आहे, मी माझं एक सिक्रेट सांगते तुला, चालेल? चालेल. रोज काय करायचं, माझं सिक्रेट असं आहे की आपण रोज झोपताना हात जोडून जर आपण कुठली प्रार्थना केली आणि म्हणालो की येस I am great आणि मी ते करू शकतो, तर मॅजिक होतं.
मॅजिक?
मॅजिक होतं. हो, मॅजिक कसं होतं, जेव्हा आपण फुल कॉन्फिडन्स असून आपण बोलतो I am perfect
काय मॅजिक? I am perfect
आणि मी हे करू शकतो,
आणि मी हे करू शकतो,
असा कॉन्फिडन्स असेल ना तर आपण सगळं करू शकतो. ओके, मग मला प्रॉमिस दे, रोज करणार आहे?
हा.
तुला सिक्रेट आहे ना?
पण माझं सिक्रेट कसं माहिती?
सांग सांग.
झोपताना ना माझ्या मनात मी बोलतो बुद्धं शरणं गच्छामि असं बोलतो.
हा हा, किती छान, खूप छान. मग हे सिक्रेट मी जे सांगितले तुला ते तू करायचं आणि तुझं सिक्रेट पण मी करणार.
हा.
ओके, मला खूप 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 आवडलं आज तुझ्याशी गप्पा मारून आणि मला असं वाटतं की आपल्या प्रेक्षकांना पण खूप आवडलं तुझ्याशी गप्पा मारून, तुझी भाषणं ऐकून. ओके, नेक्स्ट टाइम परत आम्हाला भेटायला येशील?
हा.
खूप छान. Thank you, thank you, thank you so much Arhan.
Welcome.
<laughs> तर मंडळी, आजचा पाहुणा अरहान हा तुम्हाला कसा वाटला, त्याची हॉबी आणि त्याचं सादरीकरण तुम्हाला कसं आवडलं हे मला नक्की सांगा. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता, तुम्ही मेलही करू शकता. तुमचे अभिप्राय आम्हाला मिळत असतात, वाचून खूप आनंद होतो. आपला युट्यूबचा परिवार आता वाढत चाललाय आणि आशा करते तुम्हाला हे सगळे एपिसोड आवडत आहेत. तर आणखीन काही सूचना असतील तर आवर्जून सांगा, आम्ही नक्की त्यावर प्रयत्न करू. आणि हो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
Like, share, subscribe.
like, share, Subscribe, अगदी मनातलं.
अगदी मनातलं. Bye bye.
Bye.